हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी इंदुबाई माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कसे मस्त मजेत आहेत ना? मस्त मजेतच राहा, मी पण मस्त आहे. मी आज बनवणार आहे डाळ कांद्याची भाजी बनवणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, फ्रेश अशी मस्त कांद्याची पात आणल्या, हिरवी गार. बघू शकता तुम्ही मार्केटमधून ताजी ताजी कवळी. आणि कशी व काय चाललं आहे, कशी कवळी जे अरे कांद्याची पात असेल ना तरच आपली भाजी खायला चवीला चांगली लागते, नाही तर हां हां मामी आहे मग, नाही तर कसं होते ते पात हे असली ना वास येते आणि लवकर शिजत पण नाही, करकर लागते दातामध्ये. हे बघू शकता, मी अगोदर डाळ शिजायला घातले ते डाळ छान अशी डाळ शिजते आणि डाळ चव शिजली की ना अर्धी कच्ची डाळ शिजल्याच्या नंतरच मग आपण वरतून भाजी टाकायची, म्हणजे भाजी म्हणा पात म्हणा कांद्याची. हे असे मी कवळे कवळे कांदे होते ते पण चिरून टाकले, बघू शकता तुम्ही. असं चिरून टाकायचं. मग डाळ कांदा अगदी एकच नंबर लागतो खायला, इतका भारी लागतो की काय विचारू नका. आमची तनिष्काचा तर आवाज तुम्हाला माहिती आहे, तनिष्का किती कडकड करते, काय करते, नुसती आगाव करते, बडबड करते, काय कुठे गेली तरी पण बसत नाही काय नाही, ती तनिष्का असे करते. आणि तनिष्काला घेऊन तसेच खेळवीत खेळवीत मी हे डाळ कांदा बनवते, पात हिरवी कांद्याची हिरवी पात बनवते. बघू शकता तुम्ही, मस्त असं खायला पात अगदी एक नंबर लागते भारी चवीला. आणि असं तुम्हाला वाटत असेल की भाजी कशी आणि मिरची एवढी मस्त कशी टाकली, तिखट इतकं कसं असं वाटत असेल तुम्हाला. आणि कसं आहे भाजी कांद्याची पात शिजून तरी कमी होतीच होती, पण हे कसं आहे, ही मिरची ना तिखटवाली हिरवी मिरची नाही ती जास्त, मग ते पोपटी जी मिरची होती ना ती कमी तिखटवाली होती. आणि परत कोथिंबीर पण होती जास्ती, कोथिंबीर पण मी जास्तीची त्याच्यामध्ये घालून मी असं वाटून घेतलं ते सगळं एकत्र करून, त्याच्यामुळं थोडंसं जास्ती वाटतंय, म्हणजे जास्तीचे काय नाही. हे बघा का मस्त असं झाले. आणि त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट जरी नाही टाकायचं असेल तर कारळाचं कूट असतं, कारळाचं कूट पण टाकून घेतलं तरी चालतंय कोणाकडं. माझ्याकडं कारळाचं कूट नाही म्हणून मी कारळाचं कूट नाही टाकून घेतलं. हे असं ह्या पद्धतीने मी शेंगदाण्याचं कूट टाकून हिरवी मिरची डाळ अगोदर शिजायला घातले तर मस्त अशी डाळ पण शिजली, आपली पात पण शिजली आहे. बघू शकताय तुम्ही, छान अशी अगदी एकच नंबर लागते आपली भाजी खायला. कशावर चपातीसोबत खावा, भाजीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबत पण खावा तुम्ही, अगदी एकच नंबर लागते पात खायला. भारी इतकी अप्रतिम अशी तरी झाल्या भाजी, वास तर पातीचा अगदी सुगंध घर सगळं दरवळतंय. आणि कसं कोथिंबीर घातले ना मी हिरवी फ्रेशमध्ये कोथिंबीर पण घातले वाटून, त्याच्यामुळं ना मग अगदी भारी लागते. मग कांद्याची पात जरा हे काय झाल्यामुळे मी मीठ थोडंसं टाकले. आणि कसं मीठ मिरचीमध्ये टाकलं होतं त्याच्यामुळं मीठ थोडं टाकून घेतले. मग तुम्हाला तुमच्या तुमच्या अंदाजानुसार मीठ टाकून घ्या तुम्ही. बघू शकता तुम्ही, मी असं हे करून घेतले. चला तर मग पुन्हा भेटूया, बाय.